सुदर्शन घुले यांचे कोणाबरोबर फोटो आहेत, काय आहेत ते तुम्ही पाहिलेले. अतिशय जवळचा कार्यकर्ता आणि मला तर वाटतं विष्णू चाटेला क्रॉस करण्यासाठी आपण काहीतरी भयंकर प्रकरण करावं आणि वाल्मिक अण्णाच्या मनात घर करावं असा सुद्धा या मारहाणीचा आणि ह्या खून करण्याचा एक तो प्रकार असा सुद्धा आहे असं मला वाटतं. वाल्मिक अण्णा को दिखाना है हम कितने डेंजर है, इसलिए हम अलग गँग बनाते. म्हणजे एक गँग मध्ये दोन गँग बनवण्यामध्ये हा प्रकार झालाय असं मला वाटतं. द्यावाच लागेल. 2 कोटी रुपये हे 2 महिन्यापूर्वीच 50 लाख रुपये दिले गेलेत ना, 1.5 कोटी रुपये राहिले, 1.5 कोटी राहिलेत तर हे माणसं कोणी पाठवलं? हे डायरेक्ट आकांनीच माणसं पाठवलेत ना, आकांनीच सांगितलेलं आहे. आकांच्याच आदेशावरती हे लोक शुक्रवारी गेलेले आहेत तिथं आणि शुक्रवार ते सोमवार आकाशन ह्यांचं बोलणं झालंच असेल ना. आणि आता काय सीडीआर काढून कोण कोणाला काय बोलले हे सगळं बाहेर येतं. त्याच्यामुळं मला नाही वाटत आका याच्यातून बाहेर राहत.